नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील लोणी भापकर या ठिकाणी आहोत आणि लोणी भापकर या ठिकाणी लोणी भापकर गावचे पोलीस पाटील संजय तुळशीराम गोलांडे यांना पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण यांच्याकडून नुकतंच एक प्रशस्तीपत्रक देण्यात आलेलं आहे आणि याचं कारण काय आहे, त्यांनी केलेल्या कामाचा आढावा आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर अ, मला पहिल्यांदा तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, संजय तुळशीराम गोलांडे, पोलीस पाटील, अ, लोणी भापकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तुमची पोलीस पाटील म्हणून कधी निवड झाली?
माझी पोलीस पाटील म्हणून दोन हजार सातला निवड झाली.
त्यावेळेस निवड प्रक्रिया कशा पद्धतीने होती?
आमची निवड प्रक्रिया अ, परीक्षा झाली, त्यानंतर म मुलाखत घेतली, त्यानंतर निवड झाली.
बरं, तुम्ही केलेल्या कामाचा काय थोडक्यात आढावा सांगा.
आम्ही पोलीस पाटील झाल्यापासून लोणी भापकर गावामध्ये अ, वनराई बंधारे, ग्रामस्वच्छता, गावातील मंडळांकडून सामाजिक कार्य, अ, त्याच्यानंतर महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती योजना चांगल्या प्रकारे राबवली आणि गणेश मंडळाच्या मार्फत गावामध्ये सामाजिक उपक्रम राबवण्याचा कार्यक्रम केला.
बरं, कोरोना काळात पण तुमच्याकडून चांगलं कामं झालेली आहेत, तर त्याविषयी काय सांगाल?
कोरोना काळात ज्यावेळेस आपल्या गावावरती कोरोनाचं संकट आलं होतं, त्यावेळेस आम्ही लोकांना कोरोनाबाबतच्या आजाराबाबत लोकांना मार्गदर्शन केलं आणि लोकांना त्यापासून कसं आपल्याला बचाव करता येईल त्यासाठी प्रत्येक लोकांना सहकार्य करून कोरोनापासून कसं वाचवता येईल त्यासाठी सर्व गावाच्या मदतीने व ग्रामस्थांच्या सहकार्याने आम्ही गावामध्ये चांगलं कोरोनाचं काम केलेलं आहे.
बरं, हा पु हा पुरस्कार किंवा प्रशस्तीपत्रक मिळण्यामागचं काय कारण असेल?
मी दोन हजार सातपासून पोलीस पाटील पदावर काम करत असताना सर्व समाजाच्या लोकांच्या सहकार्यातून आणि गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून गावामध्ये सामाजिक सलोखा कशा प्रकारचा ठेवता येईल त्यावर विशेष लक्ष देऊन गावातील सर्व तरुण मंडळे, ग्रामस्थ आणि सर्वांच्या सहकार्याने आम्ही लोणी भापकर गावाला दोन हजार सात रोजी तंटामुक्त अध्यक्ष महादेव नारायण गोलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पहिला पुरस्कार लोणी भापकर गावाने पटकावून गावाला पाच लाख रुपयाचं बक्षीस मिळवून दिल्यापासून मला त्या कामापासून प्रेरणा मिळाली व गावातील तळागाळातील सर्व ग्रामस्थांनी या कामी सहकार्य केल्यामुळं लोणी भापकर गाव त्या काळातसुद्धा एक नंबर तंटामुक्त गाव म्हणून पुरस्कार आम्ही घेतलेला आहे.
तुम्ही अं, जे काम केलं त्यामध्ये चांगल्या कामाचा आ, तसेच अ, इतर कामाचा पण अनुभव सांगता येईल. अ, मला तुमच्या लक्षात राहील असं काय कोणतं काम आहे की जेणेकरून तुमच्या ते सदैव लक्षात राहील?
गावात काम करत असताना कोरोनाचा काळ हा कायमस्वरूपी आठवणीत राहील.
हे पुरस्कार जे वेगवेगळे मिळतात ते चांगलं काम केल्याशिवाय मिळत नाही. मग तुम्ही इतर पोलीस पाटलांना काय सांगाल की कशा पद्धतीने काम केलं पाहिजे?
आपण गावात काम करत असताना गावातील गटतट बाजूला ठेवून आपण सर्व आपल्या गावातील ग्रामस्थांशी मिळून मिसळून राहून गावात आपल्या कसा सामाजिक सलोखा एकत्र राहील, त्यापासून आपण गावाला एक आदर्श व्यक्ती म्हणून कसं आपल्याकडे बघितलं जाईल, यासाठी इथून पुढच्या काळातील तरुण पिढीने सर्वांनी सहकार्य करून असेच प्रकारचे आपापल्या गावामध्ये काम करून आपल्या गावाचं कसं नावलौकिक होईल यासाठी सहकार्य करावे गावाला.
यामध्ये तुम्हाला वरिष्ठांचं मार्गदर्शन कोणाचं भेटतं आणि कशा पद्धतीने भेटतं?
यामध्ये आमच्या आईवडील, वरिष्ठ लांडेसाहेब, काळेसाहेब, मनेरसाहेब व इतर सर्व वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनचा स्टाफ यांच्या मार्गदर्शनाखाली मी दोन हजार सातपासून काम करत आहे.
धन्यवाद. अशाच पद्धतीने आपलं काम चांगल्या पद्धतीने होत राहो ही तुम्हाला Digital maharashtra news हार्दिक शुभेच्छा. Thank you.